मी आशिष मुंडे, आपण पाहतात जनता न्यूज 24 तास. सोनपेठच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकी सध्या संदर्भामध्ये आपण आढावा घेत आहोत. तिहेरी लढत होण्याची दाट शक्यता आहे आणि बघू शकता आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार राम वाकेकर म्हणून त्यांच्या आईला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपण जाणून घेऊ ही लढत कशी असणार आहे. सध्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये दुहेरी लढत होती, परंतु आता तिहेरी लढत होणार आहे. याचा फटका नेमका कुणाला बसणार आहे, मतदाराचा कोल कुणाकडे, हे आपल्याला नक्कीच कळणार आहे. परंतु मतदार राजामध्ये उमेदवार सध्या हिंडलेले आहेत, फिरलेले आहेत. उमेदवारांना कोणत्या अपेक्षेने ह्या मतदार राजाकडे ते गेलेले आहेत आपण जाणून घेऊ. सध्याला आपल्याला रामा वाकेकर आपल्या सध्या ते जोडलेले आहेत. तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून अधिकृत उमेदवारी मिळवलेली आहे. या अगोदर तुम्ही अपक्ष फॉर्म टाकला होता आणि वंचित बहुजन आघाडीकडूनच का उमेदवारी घेतली?
वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी घ्यायचा माझं असं ठरलं की बाळासाहेब आंबेडकरांनी जो जनतेमध्ये विश्वास पेरलेला आहे त्या भरोशावर मला या प्रभाग क्रमांक 1 सोनपेठमधील जनतेवर पूर्ण भरोसा होता की बाबा बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे ही जनता खंबीरपणे उभा टाकल आणि त्यांच्या भरोशावर आणि जनतेच्या विश्वासावर मी आज या दहीखेडमधील प्रभाग क्रमांक 1 या ठिकाणी मी उमेदवारी दाखल केलेली आहे.
नेमकं आता तुम्ही मतदारांकडे जात आहेत, मतदारांच्या गाठी भेटी घेत आहेत, कोणता अजेंडा घेऊन आपण मतदारासोबत समोर जात आहेत?
ह्याच की आपल्या नगरपालिकेमध्ये भरपूर स्कीम येत येतात आणि लहान लेकरापासून ते मोठ्या वयोवृद्ध माणसांपर्यंत ज्या नगरपालिकेला स्कीम असतात त्या स्कीम पूर्ण आपल्या प्रभागामध्ये राबवण्यात याव्या या उद्देशानं मी आज दहीखेडमधील जनतेसमोर जात आहे आणि त्यांना विश्वास देत आहे की बाबा माझं हे नेतृत्व एक प्रामाणिक नेतृत्व आहे आणि मी तुमच्या कामात 100% माझा 100% देणार आहे आणि तुम्ही वंचित बहुजन आघाडीला आणि बाळासाहेब आंबेडकरांकडे बघून पूर्ण 100% मला बहुमताने विजयी कराल हीच अपेक्षा माझी जनतेकडून आहे.
तुमच्या समोर दोन दिग्गज नेते आहेत. एक अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे या ठिकाणी रामभाऊ नवले म्हणून उमेदवार आहेत. त्यानंतर या ठिकाणी शहर परिवर्तन आघाडीचे या ठिकाणी आपल्यासोबत कांदे उमेदवार आहेत. तर हे दोन्ही उमेदवार दिग्गज आहेत आणि त्याच्याच आपली वंचितची उडी घेतलेली. ह्याकडे कसं आहे आणि दिग्गजापुढे आपण टिकणार आहेत का, काय सांगणार?
100% दिग्गजापुढं टिकणार आहेत आणि आपण निवडूनसुद्धा येणार आहेत. कारण एक आमचा एक प्रामाणिकपणा एक जनतेसमोर आम्ही मांडत आहोत आणि आमचा एक प्रामाणिकपणावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि साधारण म्हणजे एक छोट्यातल्या छोट्या भागामधून ते आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही आमचा विश्वास निर्माण करायला चालू केलं आहे आणि आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचे विचार जे की आपल्या सर्व समाजावर त्यांचं जे प्रेम आहे ते प्रेम आणि आमचा जो विश्वास आहे, आमचा जो प्रामाणिकपणा आहे तो आम्ही पूर्ण जनतेसमोर मांडत आहोत. आणि जनतेला जेवढे जास्त होईल तेवढे आम्ही स्कीम काही असो समजा जे नगरपालिकेमध्ये जे स्कीम वगैरे असतात त्या पूर्णला पूर्ण आम्ही राबवून आम्ही आमचा अजेंडा राबवणार आहोत आणि जनतेसमोर आम्ही त्या विश्वासावर 100% जात आहोत आणि जनतेचा सुद्धा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे असं आम्हाला दिसतंय. आणि येणारी निवडणूक ही वंचित बहुजन आघाडीची 100% विजय होईल अशी मला 100% आज खात्री आहे. आणि ही जनता 100% या जनदांडग्याला त्यांची जागा दाखवणार आहे. आणि आमची
वंचित बहुजन आघाडीचा रामभाऊ तुम आगे बढ़ो.
काम प्रामाणिकपणे करून आम्ही जनतेसमोर जात आहोत आणि मला खात्री आहे की बाळासाहेब आंबेडकर आम्हाला आशीर्वाद तर वरून देणारच आहेत, पण ही जनतेसुद्धा आम्हाला आशीर्वाद देणार आहे. त्या उद्देशानं आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
कोण या ठिकाणी मतदार राजा त्यांचा राजा बनवणार आहे मतदार राजाला, हे आपण त्यांना बघणारच आहेत. आणि या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी आलेली आहे. मी आशिष मुंडेसह कॅमेरामॅन महादेव नरवटे, सोनपेठ.